नमस्कार, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. आमच्या फॉर्मवर सुशिक्षित बेरोजगार शेतकऱ्यांच्या लेकरांचं सहर्ष स्वागत. आमचा फॉर्म हा संपूर्ण 100% ऑरगॅनिक, विषमुक्त. आम्ही प्रत्येक गोष्टी हे तपासणी करूनच या शेतीतून उत्पादन घेतो आहेत. कुठल्याही प्रकारचं तणनाशक न वापरता, कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत न देता, कुठल्याही प्रकारचं ट्रॅक्टरने नांगरटी किंवा रोटावेटर न करता पाणीसुद्धा आम्ही देतोय ते पूर्ण तपासणी करून. म्हणजेच याचा अर्थ की आम्ही जे उत्पादन घेतो आहेत हे 100% विषमुक्त आणि हे उत्पादन आम्ही बाजारपेठेत देतो आहेत. दुसरी महत्त्वाची बाब, या शेतातून निघणारं तण या पद्धतीने आमच्याकडे त्याचे ढीग्स बनवून त्यापासून खत बनवतोय. संपूर्ण तांत्रिकदृष्ट्या शेतकऱ्यांना आणि खाणाऱ्या ग्राहकांसाठी खरंच विषमुक्त अन्न देणारी एकमेव जागतिक दर्जाचं क्रांती बायोटेक. इथे सर्व जगातील संपूर्ण व्हरायटीज फळपिकांमधील, भाजीपाल्यामधील प्रत्येक गोष्टी भविष्यात आम्ही दाखवितो. प्रत्येक गोष्टीचं अभ्यास करून संपूर्ण ऑरगॅनिक, कुठलीही फवारणी न घेता एकदा अवश्य भेट द्या. क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यातील सावरी बिडकर गावात आहेत. संपूर्ण विदेशी फळांचं एकत्र लागवड असणारं, जगातील सर्व फळपिकांचं एका ठिकाणी पाहण्यासाठी संपर्क साधा 7350287111.